नमस्कार मंडळी, मी सिद्धी मुंडये व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज असा चौदा फेब्रुवारी ना माझ्या मिस्टरांचा वाढदिवस, म्हणून म्हटलं आम्ही आज बाहेर फिराक जाऊया. असे आम्ही वर्षातनं तीन वेळा बाहेर फिरायला जातो, आमच्या वाढदिवस आणि आम्ही आमची ॲनिव्हर्सरी. चला तर मंडळी, पुढची फुल मजा मस्ती तुम्ही बघाच. तर ह्या खयचा रेल्वे स्टेशन असा कोणाकोणाक माहिती असा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर म्हणजे आमकां सकाळी नाश्तो आम्ही काही करूक नाही होतो, म्हटलं बाहेरच करूया म्हणून आम्ही बाहेर पडलो आणि वाटेत शोधत होतो हॉटेल, पण आमकां काही गावात नव्हता. शेवटी एक आमकां हॉटेल मिळाला, आम्ही तिकडे जाऊन बसलो आणि दोन मेनू ऑर्डर केले, की एक ब्रेड आमलेट आणि एक केरला पराठा, असे दोन मेनू ऑर्डर केले आणि ते पोटभर नाश्ता करून आम्ही तिकडनं बाहेर पडलो. तर मंडळी, आम्ही फायनली आम्ही आर्यानोवा थिएटर इकडे पोचलो आणि आम्ही आमची मूवीची तिकीट काढली दोन आणि आम्ही वाट बघत होतो. तशी गर्दी होतीच, पण आम्ही एक वाजताची वाट बघत होतो. एक वाजता आमका आतमध्ये घेणार होते. मग एक वाजता मूवी संपल्यानंतर मग आम्ही मस्तपैकी बाहेर येऊन एक दोन फोटोशूट केले मस्तपैकी. आणि तर मंडळी सांगायचं म्हणजे ही मूवी एकदम मस्त असा, तुम्ही सगळ्यांनी आवर्जून ही मूवी बघा. अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतं अशी ही मूवी असा, एकदम मस्त. माका तर खूप आवडली, तुमका पण खूप आवडतली. तर मंडळी आता मूवी संपले तर आम्ही घरात जाऊच्या मार्गावर होतो, पण आमका लागलेली भूक म्हणून आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो आणि तिकडे आमचं ठरलं आधी काय ऑर्डर करूच आता. तर फॉर्मॅलिटीसाठी आम्ही मेनू कार्ड बघितला आणि दोन शोरमा ऑर्डर केले. फायनली आमची ऑर्डर येली आणि नंतर मग एक स्पायसी शोरमा आणि एक नॉर्मल शोरमा असो असे दोन मी ऑर्डर केले आम्ही. आणि मस्तपैकी या शोरमाचे आम्ही पोटभर नाश्ता जेवण केलं, आम्ही पोटभर खाल्ले आणि आम्ही तिकडनं नंतर निघालो पुढच्या प्रवासात, म्हणजे घराकडे जाऊ. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. म्हणजे माका आजच्या व्हिडिओत माका ते मूवीचे सीन घेवचे होते, पण ते माका नाही घेवचे मिळाले, त्याबद्दल सॉरी.
इकडे आपला फोटो काढूया.